लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी जी महिन्याला 1,500 रुपये मिळण्याची योजना घोषित केली होती, त्यामध्ये 28 तारखेच्या GRमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कागदपत्र आणि प्रमाणपत्रांची आवश्यकता सांगितली होती. मात्र एकूणच त्रास लक्षात घेता काल सरकारनं मोठे बदल केले असून नेमके ते बदल कुठले केलेत, चला पाहूया. नंबर 1, जमिनीची कुठलीही अट नाही. आधी 5 एकरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर या योजनेत सहभागी होता येत नव्हतं. मात्र आता मात्र जमिनीची कुठलीही अट सरकारनं ठेवलेली नाही आहे. दुसरं बघा, पिवळं किंवा केशरी जर रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. आधी सरकारनं 2.5 लाख रुपयाच्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक केलं होतं. आता मात्र ती अटसुद्धा सरकारनं त्या ठिकाणी रद्द करून टाकलेली आहे. त्याऐवजी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड तुम्ही जोडू शकता. तिसरं बघा, अधिवास म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्राऐवजी 15 वर्षापूर्वीचं जर तुमच्याकडे मतदान कार्ड म्हणजे वोटर कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रेशन कार्ड यापैकी कुठलंही तुम्ही त्या ठिकाणी प्रूफ म्हणून जोडू शकता. तुम्हाला अधिवास प्रमाणपत्रच हवं असं काहीही आता त्या ठिकाणी बंधनकारक नाही. चौथा बदल काल जो केलेला आहे तो म्हणजे अंतिम तारीख, प्रमाणपत्र दाखल करण्याची अंतिम तारीख हे 15 जुलै नसून ते 31 ऑगस्टपर्यंत आता वाढवली आहे. त्यामुळं गर्दी करण्याची काहीही गरज नाही आहे. 31 ऑगस्ट ही पर्यंत तुम्ही त्या 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्यामुळं आता तुम्हाला भरपूर वेळ भेटणार आहे. त्यानंतर बघा, आधी 60 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर तुम्ही या योजनेत अपात्र होता. मात्र आता 21 ते 65 वर्षापर्यंतच्या ज्या काही स्त्रिया आहेत, महिला आहेत, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे 60 वर्षावरून आता 65 वर्ष ती वयोमर्यादा वाढवली आहे. पाचवा बदल बघा, जर विवाहित स्त्री ही परराज्यातील असेल तर त्याने त्याऐवजी स्वतःऐवजी आपल्या पतीची कागदपत्र त्या ठिकाणी पुरावे म्हणून जोडायचे आहेत.